म्हातारपणाची काठी म्हणून आई वडील मुलाकडे पाहत असतात. त्याला तळहाताच्या फोडासारखं जपत असतात. मात्र मोठी झाल्यानंतर अनेक मुलं आपल्या आईवडिलांना घराबाहेर काढतात. अशी अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात. पण नशेच्या आहारी गेलेल्या मुलाने चक्क दारूसाठी पैसे न देणाऱ्या आईच्या डोक्यात पार घालून खून केल्याची धक्कादायक घटना अहमदपूर तालुक्यातील सताळा खुर्द या गावात घडली आहे. संगीता नाथराव मुंडे असं 40 वर्षीय मृत महिलेचे नाव आहे, तर ज्ञानेश्वर नाथराव मुंडे असं 23 वर्षीय मुलाचं नाव आहे. घटनेनंतर ज्ञानेश्वर घटनास्थळावरून फरार झाला. 5 एकर शेती, 2 मुले, तसा संसार सोन्याचा, पण मोठ्या ज्ञानेश्वरला दारूचा नाद लागला आणि सुखी कुटुंबाला ग्रहण लागले. ज्ञानेश्वरचे वडील देवदर्शनासाठी परळी वैजनाथला गेलेले होते. तिकडूनच ते पंढरपूरच्या वारीसाठीही जाणार होते. पण परळीतच असताना त्यांच्या लहान मुलाचा फोन आला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आईला मोठ्या भावाने बेदम मारले आहे, ती जणू शेवटच्या घटका मोजत आहे. हे ऐकूनच ते खाली बसले. त्यांना काहीही सुचेनासे झाले. अशा परिस्थितीतच तासाभराने त्यांना दुसरा फोन आला आणि आयुष्य पत्नीच्या निधनाने उद्ध्वस्त झालं. कसेबसे ते लातूरला पोहोचले. शासकीय रुग्णालयातून पत्नीचा मृतदेह ताब्यात घेतला आणि अर्धांगिनीला आपल्याच पोटच्या पोराने असं क्रूरपणे संपवावं यापेक्षा मोठं दुर्दैव काय, असाच प्रश्न त्यांच्या मनाला पडला. हे कमी काय म्हणून पोलिसांच्या संशयाच्या टप्प्यात ते आले. त्यांना चौकशीसाठी बोलावून पोलिसांनी चांगलाच चोप दिला. मात्र आपला काहीही हात नसल्याचे ते वारंवार पोलिसांना सांगू.